रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंबप येथे वीस मेंढ्यांचा विषबाधेने मृत्यू, मेंढपाळाचे सुमारे चार लाखाचे नुकसान. अंबप तालुका हातकणंगले येथे मेंढ्यांना झालेल्या विषबाधेमुळे तब्बल वीस मेंढ्यांचा मृत्यू झाला असून या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. गुरुवारी सकाळी ही घटना उघडकीस आली.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सतीश सर्जेराव हिरवे अंबप यांच्या मेंढ्या गेल्या दोन दिवसापासून अंबप गावच्या पश्चिमेकडील इंडस्ट्रीयल पार्क परिसरात चरत होत्या. बुधवारी दिवसभर चरल्यानंतर मेंढ्या सायंकाळी शेतकरी अशोक नाना माने यांच्या शेतात बसवण्यात आल्या. मात्र गुरुवारी सकाळी मेंढ्यांचे पोट फुगू लागल्याने सतीश हिरवे यांनी स्थानिक डॉक्टरांना उपचारासाठी बोलावलं. उपचार सुरू असतानाच पाच मेंढ्यांचा मृत्यू झाला. सकाळी अकरा वाजेपर्यंत परिस्थिती गंभीर झाल्याने पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना कळवण्यात आले, परंतु तोपर्यंत अनेक मेंढ्या मृत अवस्थेत होत्या. तात्काळ दाखल झालेल्या अधिकाऱ्यांनी वेळीच उपचार करून सुमारे चाळीस मेंढ्यांना जीवनदान दिलं आहे. घटनेची माहिती मिळताच अंबपच्या सरपंच दीप्ती माने, उपसरपंच आसिफ मुल्ला, पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य सारिका हिरवे, अजित माने, तलाठी उमेश माळी यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती घेऊन मेंढपाळ सतीश हिरवे यांची विचारपूस केली. सायंकाळी पशुधन विकास अधिकारी doctor Pravin Naik, doctor Yashodeep Kamble, doctor Aarti Dandge, doctor Rajnikant Awtade, doctor Swaroop Chalke, doctor Aryaratna Kamble यांनी मृत मेंढ्यांचे शवविच्छेदन करून नमुने तपासणीसाठी पाठवले. घटनास्थळी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. भागातील काही मटण विक्रेत्यांनी सकाळी मेंढ्यांचा मृत्यू होऊ लागल्यानंतर मृत मेंढ्या मटण विक्रीसाठी विकल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकाराची माहिती मिळताच वडगाव पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधितांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल केले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी दिली. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
तुम्ही सांगा ना.
आज अंबपमध्ये आयकॉन इंडस्ट्रीच्या परिसरामध्ये सतीश हिरवे यांच्या अ, मेंढ्यांचं वीस मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांच्या टोटल साठ मेंढ्या होत्या, त्याच्यातल्या वीस मेंढ्यांचा मृत्यू झाला आहे. आता प्रथम क्षणी बघताना तरी त्यांना विषबाधा झाली असेल असं स- अंदाज आहे. तर तर त्या पद्धतीने वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांनी पोस्टमार्टमसाठी, त्यांच्या टेस्टिंगसाठी वगैरे नमुने घेतलेले आहेत. त्याचा रिपोर्ट येईलच. तत् तत्पूर्वी आता तोपर्यंत सर्वच मेंढ्यांना प्राथमिक उपचार चालू केलेले आहेत. सकाळपासून अ, त्यांना इंजेक्शन वगैरे औषध उपचार झालेले आहेत आणि दुसऱ्या मेंढ्या आत्ता तरी सध्या अ, सुस्थितीत आहेत आणि त्याच्यातल्या वीस म- मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे. त्या पद्धतीनं आता मग रिपोर्ट आल्यानंतर बघू आणि ह्याच्यात त्याची नोंद पण झालेली आहे त्या पंचनामा वगैरे करून. तर त्यांना त्या परिस्थिती अत्यंत त्यांची गरीब आहे, तर त्याच्यातनं त्या पंचनामा वगैरे रिपोर्ट आल्यानंतर त्याची माहिती घेऊन त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशा पद्धतीनं आपण तर प्रयत्न करूया.
आणि पशुवैद्यकीय दवाखाना टोप येथील अधिकारी कर्मचारी यांना पाचन पाचारण केले आणि सकाळपासून आज आमचं अ, प्राथमिक प्राथमिक जे उपचार चालू आहेत ते सर्व उपचार सकाळपासून चालू आहेत. टोटल त्यांचा साठ मेंढ्यांचा कळप होता, त्यापैकी अ, आज अखेर आत्तापर्यंत वीस मेंढ्या अ, दगावलेल्या आहेत. त्या सर्व मेंढ्यांची प्राथमिक तपासणी करून त्याचे पोस्टमार्टम करण्यात आले. पोलीस विभागाला सुद्धा याची कल्पना देण्यात आलेली असून आता अ, पोस्टमार्टम करून त्याचे पुढच्या तपासणीकरता जे जे आवश्यक नमुने आहेत ते सर्व नमुने ताब्यात घेऊन ते आम्ही पुढील कारवाईसाठी सादर करत आहोत.